महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजने आपण सुरुवात करूयात. माजी क्रिकेटपटू सुरेश रैनाला ईडीकडनं समन्स बजावण्यात आलंय. बेटिंग ॲप प्रकरणी ईडीकडून सुरेश रैनाची चौकशी होणार आहे. दिल्लीतील ईडीच्या मुख्यालयात उद्या त्याची चौकशी केली जाईल असं आपल्याला कळतंय. Suresh Raina जो माजी क्रिकेटपटू आहे त्याला ईडीकडनं समन्स बजावण्यात आलं. बेटिंग ॲप जे आहे त्या प्रकरणामध्ये ईडीकडनं सुरेश रैनाची चौकशी केली जाईल. दिल्लीतल्या ईडीच्या मुख्यालयात उद्या ही चौकशी केली जाणार आहे. नेमके काय प्रश्न त्याला विचारले जातात, काय मुद्दे ईडीच्या हाती लागलेले आहेत, ईडी कशा पद्धतीने या सगळ्या प्रकरणात तपास करते, अर्थात हे तपासानंतरच कळू शकेल. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, माजी क्रिकेटपटू सुरेश रैनाची ईडी का चौकशी करणार आहे?
जर बघितलं आपण तर ईडीच्या वतीने Suresh Raina याला नोटीस बजावण्यात आलं आहे. 1xBet हे जे केस आहे या संदर्भात त्याची चौकशी होणार आहे. दिल्ली हेडक्वार्टरमध्ये हे चौकशी होणार असल्याची माहिती पुढे आलेली आहे. ईडीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Suresh Raina ची जी चौकशी होणार आहे त्यामध्ये त्याला सहभागी होण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहे आणि त्यांना हे सांगितलं 1xBet जी केस आहे त्या संदर्भात त्याचा ब्रँड अँबॅसेडर असल्याच्या मुद्द्यावरून त्याला ही नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि उद्या या संदर्भात ज्या चौकशी होईल तेव्हा निश्चितपणे आपल्याला माहिती येईल. पण या घडीला हे अत्यंत महत्वाचं आहे की क्रिकेटर जो आहे Suresh Raina याला नोटीस बजावण्यात आली. नोटीस बजावून त्याला उद्या ईडीच्या कार्यालयात बोलवण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण चौकशीमध्ये सहभागी होण्याच्या स्पष्ट सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहे. स्टुडिओ.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.